एक शांत गाव, अगदी साधी माणसं आणि त्याच गावामध्ये अचानक झाला एक भयंकर खून. जेव्हा पाण्याच्या एका किरकोळ वादातून सुरुवात होते आणि शेवट मृत्यूवर येऊन थांबतो. मित्रांनो, ही कहाणी आहे उत्तर प्रदेशमधील खोरेसा या गावातील एक अशी कटाची कहाणी, जे ऐकल्यानंतर संपूर्ण गाव हादरलं. आणि मित्रांनो, तुम्हीही सर्व कहाणी ऐकल्यानंतर हादरून जाल. सविस्तर कहाणी पाहणारच आहोत. मित्रांनो, मी आहे संतोष आणि आपण पाहत आहात कलियुगातील गोष्टी. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही अशाच नवनवीन सत्य घटना तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खोरेसा एक शांत गाव, शेतीप्रधान गाव. ह्या गावामध्ये सर्वजण गुण्यागोविंदाने आणि प्रेमाने राहत होते. गावातील मुख्य व्यवसाय हा शेती होता, पण काही लोक अत्यंत गरिबीमुळे वैतागलेले होते. दोन शेजारी रामनाथ यादव आणि हरीश पाल दोघे बाजूला बाजूलाच राहत होते. सुरुवातीला त्यांच्यामध्ये खूप चांगली मैत्री होती, पण मालमत्तेवरून हळूहळू त्यांच्यामध्ये वाद सुरू झाले आणि हे वाद अत्यंत भयंकर रूप धारण करू लागले. एका सकाळी रामनाथच्या शेतात हरीशचा मुलगा गुरे चारत होता. त्यावरून खूप मोठा वाद झाला. एकमेकाला शिवीगाळ आणि एकमेकांच्या अंगावरती जाण्यापर्यंत त्यांचा वाद झाला. त्या दिवशी लोकांना वाटलं हा वाद इथेच थांबेल, पण त्याचवेळी रचला जात होता एका खुनाचा कट. हरीशने रात्री 11 वाजता त्याच्या दोन मित्रांना बोलवलं आणि त्या तिघांनी मिळून एक कट रचला. रामनाथला कायमचं संपवायचं. रात्री 11च्या सुमारास रामनाथ जेवून आपल्या घराच्या बाहेर बसलेला असतो. तेवढ्यात काळोखातून तीन जण येतात. हातात लोखंडी रॉड, गुप्त्या आणि एका क्षणात हल्ला होतो. डोक्यावर वार, छातीवर वार आणि रामनाथ जाग्यावरच कोसळतो. रक्ताचा अक्षरशः तलाव तयार होतो. घरातल्या कोणाला कळायच्या आतच हे तिघेजण पसार होतात. सकाळी ही बातमी सगळ्या गावात पसरते. संपूर्ण गाव हादरतो. पोलीस तपासासाठी घटनास्थळी पोचतात. पोलीस त्या ठिकाणी ज्या काही संशयास्पद वस्तू भेटतात त्या सर्व ताब्यात घेतात आणि रामनाथचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवतात. गावातील काही लोकांनी रात्री हरीश आणि त्याच्या मित्रांना बाईक चालवताना पाहिले होते. त्यामुळे लोकांचा दृढ विश्वास होतो की ह्या कटामध्ये हरीशचा सहभाग असावा. हरीश आणि त्याच्या दोन साथीदारांना अटक केली जाते. पोलीस चौकशी करतात. सुरुवातीला हे तिघेही काही सांगण्यात तयार नसतात, परंतु जेव्हा पोलिसी खाक्या त्यांच्यावर पडतो तेव्हा ते आपोआप कबुली द्यायला सुरुवात करतात. तिघेजणही आपला गुन्हा कबूल करतात. हरीश सांगतो की मालमत्तेच्या वादातून मीच रामनाथचा काटा काढला. त्या तिघांनाही आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावली जाते. गावात आता तणाव कमी झाला असला तरी लोकांच्या मनात भीतीचे वातावरण होते. ह्या घटनेमुळे गावकऱ्यांना एक मोठा धडा मिळतो. वाद छोटा असो किंवा मोठा, तो संवादाने मिटवला पाहिजे, नाहीतर त्याचा शेवट असा भयंकर होतो. खुनी होण्यापेक्षा माणूस राहा, कारण हिंसा कधीच उत्तम ठरत नाही आणि अशा लोकांना समाजात कोणतीही किंमत नसते. खोरेसा गावात जे झालं ते कुठेही होऊ नये. ही एक सत्य कहाणी होती एका वाईट प्रवृत्तीच्या लोकांची आणि एक निरागस भोळ्या माणसाची, ज्याने स्वतःचे प्राण गमावले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा.